नमस्कार मित्रांनो, कोकणात सध्या भात कापणी चालू झाली. पावसाने परवा वाट लावली पूर्ण. हे बघा, इकडे भात कापणी आहे सुरू, दाखवतो. हे खळा आहे भात झोडायचं. ही शेती आता बहुतेकशी म्हणजे आताशी सुरुवात झाली. हे बघा, जमीन पण ओली आहे पूर्ण. भाताची पूर्ण वाट लावून टाकला नाही पावसान. ते तिकडं कापतायत भात. हे आमचं मठ आहे, मठ, शेती मठ. इकडे जोशीवाडीत आलोय मी. ही आजी बा किती म्हातारी आहे बिचारी, तरी पण भात कापते. कोकणातली माणसं बा किती मेहनती आहेत. आजी, काय एवढा भात बीत कापतेस?
काय करणार बाबा, पोटासाठी काहीतरी करावं ना.
होय होय, तर पण बरोबर आहे. हे बघा, पावसाने वाट लावली पूर्ण, भात झोपलंय. हे बघा, पूर्ण कोकणातल्या शेतकऱ्यांची लय वाट लावून टाकला नाही पावसाने. तिकडे आता भात जोडतायत, ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडे घरी आणून भात जोडतायत. भिजलेला आहे भात पूर्ण, पावसाने वाट लावून टाकलेली आहे. हे अशा प्रकारे कोकणात भात जोडलं जातं घरात आणून. ते तिकडे महेंद्र जोशीनी आहे. प्रत्येकाच्या खळ्यात भात आहे बघा, भात पूर्ण भिजलेला आहे. हे बघा, वाट लावून टाकला नाही पावसान. हे इकडं सर्वांच्या खळ्यात भात जोडतायत. हे इकडं महेंद्र जोशी आहेत आणि हे राज जोशी. काय बाबा?
अरे बाबा, काय करणार, सर्व पावसानं वाट लावला रे बुवा.
होय काय?
तर वाट लावला रे, हे बघ वाट. अरे सर्व वला भात आणून आता झोडतोय बाबा इथं. काय करणार आम्ही शेतकरी?
शेतकऱ्यांची वाट लागलेली आहे पूर्ण.
शेतकऱ्यांची वाट लागली. अरे बाबा, आम्ही गरीब माणसं, काय खाणार बाबा?
होय होय, तर झालं.
हे बाबा, आम्ही जर इथं धान्य पिकवलं नाही तर काय खाणार?
होय होय, वर्ष महिनाभर करायचं आणि वर्षभर खायला लागतं आपल्या.
माझ्या तर बाबा काय करणार? अरे अशी, अरे बाबा, आपण एक शेतकरी माणसं बाबा.
होय.
शेतकरी माणसाची हे अशीच बाबा हे.
सरकार शेतकऱ्यांकडे लक्ष पण देत नाही कोकणातल्या.
देत नाही, काय नाही कोकणात बाबा, काय बाबा, एवढा सरकार आहे, काय आहे, पण आमच्याकडे काय बघत नाही, काय नाही.
काय नाही, बघत नाही, बरोबर. वाट लावून टाकला नाही हे आता गुरांचं गवत पण बघा भिजलंय पूर्ण.
वाट लावून बाबा रे बाबा.
काय गुरं खाणार हे गवत? हे बघ, पूर्ण वाट लागलेली आहे सगळ्याची. झाडा माडा पण मोडलेत, दाखवतो तुम्हाला व्हिडिओतनं किती नुकसान झालंय आमच्या इकडं. हे बघा, इकडे परवाच्या पावसान भात पूर्ण झोपलंय. ते आता वेळेत नाही ना कापलं तर ते रुजून येणार आहे. पूर्ण वाट लावून टाकलं ना शेतीची. हे बघा, इकडे पण तसंच झालंय. सगळीकडे तीच अवस्था आहे बघा शेतीची.
कोकणातल्या काकड्या बिकड्या संपल्यात आता. हे बघा, मांडव सर्व ओसाड पडले, नाही तर चोरता आले असत्या काकड्या बिकड्या, पण काय राहिल्याच नाही. सर्व हे बघा सुकून बिकून पार झाले. वालीच्या शेंगा फक्त भरपूर आहेत. हे बघा, गावठी आहेत हा पूर्ण. हे इकडं काटे कणका लावलेली आहेत. दोडके पण संपले. हे बघा, ही इकडं भाजी बिजी संपली. ह्या आजीच्या घरी आलोय मी आता. ही पण बिचारी बघा किती आजी म्हातारी आहे, भात कापाय जाते आता. आजी, भात कापाय चाललीस?
होय, भात कापाय जातो बाबा, पावसान वाट लावला ना.
अगे उन्हात ना कशा जातेस?
अरे जातो बाबा, मग करणार काय?
होय होय, ही बघ किती म्हातारी झाली बिचारी आजी, तरी पण ती भात कापाय जाते.
मग जातो.
ही इकडं आजीची पूर्ण शेती आहे बघा, भाजी बिजी लावला ना इकडं.
काय करणार बाबा?
होय होय, जाया पाहिजे, काय करणार आता. नाही तर आताच्या बायका माहिती आहेत तुम्हाला नवीन पिढीतल्या, 40-50 झाली की माझे पाय दुखतायत, हे दुखतायत.
हो. हा.
पण ही बिचारी आजी बघा किती भारी आहे.
हा.
एवढी आजी म्हातारी असून सुद्धा भात कापायला जाते आता.
जातो जातो बाबा. भात कापाय.
यांनी आताच्या पिढीने घ्या जरा आजीकडे ह्या काहीतरी.
हा.
हे बघा इकडे पावसान किती वाट लावला ना, हे भात कापलेलं आहे पूर्ण आणि पाऊस पडला आहे. हे भिजत म्हणजे भिजून पार झालंय आता. हे आता परत इकडचं तिकडं उलट करायला लागतं भात, कवळ्या परत सुकशा घालायच लागतात. हे बघा हे भाऊ आता काय करतात बघा. भाऊ दाखवा, समजलं पाहिजे लोकांना. कोकणातला शेतकरी म्हणतात ना, किती कष्ट करायला लागतात समजू दे सगळ्यांना. हे बघा परत इकडचं तिकडं नेऊन उलट करायला लागतं. हे मामा आहे तिकडे, चंदू मामा. हे बघा म्हणजे आता हे यांना 2-3 दिवस तरी पुरणार नाहीत ना मामा?
होय, 2-3 दिवस हे काम आहे आता, वाढलं काम.
वाढलं काम परत. आणि परत पावसाचा काय खरं नाहीच आहे, परत पडला की वाट लावून टाकणार आहे परत.
खरंच नाही ते.
हे बघ कुठं कुठं सुकत घातलेला आहे भात, एवढं सगळं त्यांना परत परताय लागणार आहे भात. हे बघा किती आहे भात, डबल ताप केला नाही पावसान सगळ्यांना. आलो मी दुसऱ्या शेतात आता. ही बाबूची शेती आहे. बाबू कसरून भरपूर पडलाय. बाबू हात मोजे बीत मोजे घालून आहे. बाबू कसरून लागतोय का हाताला? हो बाबू शेठ. नाही बाबू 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 माणूस भारी आहे, शेतकरी एक नंबर आहे बघा. नुकसान भरपाई द्या बाबूची, किती झाले बघा. बाबू बाबा काय बोल, कापणारा पण भारी आहे बघा. चला की बघा काय बाबूची, एक नंबर सुसाट काम. कोणाला हवा असेल ना गडी बिडी तर सांगा. बाबू शेठ काय, बाबू शेठ मुंबई सोडून इथं आलाय फक्त शेतीसाठी. शेती त्याला खूप आवडते. बाबू झोडणार कधी भात?
आता संध्याकाळी.
संध्याकाळी जोडणार. हा हा हा. कापणारा पण बघा किती फास्ट आहे. कसरून लागतात म्हणून हात मोजे घातला नाही. वाव, एक नंबर काम आहे बाबूचं. सुसाट काम आहे बाबू. काय मजुरी काय दिवसाची तुमची? ओ बाबू शेठ.
आपल्या स्वतःच्या शेतात मजुरी कसली?
नाही नाही, दुसरीकडे गेलात कामाला तर मजुरी किती घ्याल साधारण? हजारभर? हजारभर रुपये आहे ना? हजारभर रुपये आहे बघा. लागला तर सांगा कोणाला.